नमस्कार, तुम्ही बघताय लोकमत आणि दीपाली बरोबर आज आपण हा interview करणार आहोत. पुन्हा एकदा एका नवीन शो मध्ये ती माझा interview घ्यायला आलेली. दीपाली, तुला कसं वाटतं, इतकी वर्ष तू हे करतेस आणि सातत्याने वेगवेगळ्या मंचावरती आपण भेटत असतो, कसं वाटतंय तुला?
मला तुला बघून फार भारी वाटतंय, कारण तू यावेळेला वेगळ्या भूमिकेत आहेस श्रेया, त्याच्यामुळे
आणि तुला तर आम्ही खूप वेगवेगळ्या सेटवरती बघत असतो, वेगवेगळ्या सेलिब्रिटीजचे interview घेताना, त्याच्यामुळे तुला पण आम्हाला बघून खूप भारी वाटतं.
Thank you श्रेयावर. श्रेया तिच्या भूमिकेमध्ये घुसली होती, त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे ड्रामा ज्युनियर्सच्या निमित्ताने आज आपण या सेटवर आलोय आणि श्रेया अँकरिंग मस्त करते. श्रेया, माझ्या मते खरं तर तुला हा अनुभव आहेच, नाही असं नाही. कुठे ॲक्ट करणं असू दे किंवा अँकरिंग करणं, लहानपणापासून तुझ्यात ते आहेच हे आम्हा सगळ्यांना माहिती आहे. पण एखाद्या अशा मंचावर येऊन अँकरिंग करणं, त्याच्यात लहान मुलांना सांभाळणं किती कठीण जातंय का इझी जातंय तुला?
कठीण मला माहीत नाही, पण मजा येते खूप, कारण लहान मुलांबरोबरचं माझं ट्युनिंग तसं आहेच, because आराध्य माझा भाचा, त्याच्यामुळे सगळ्यांना माहिती आहे की एक बेसिक माझं ट्युनिंग आहे. आणि एका वयापलीकडे मुलं असली ना की ती थोडीशी अनकंट्रोलेबल होतात, कारण का ती मस्तीखोर असली तर ती खूप मस्ती करतात. कारण आमच्याकडची जी मुलं आहेत ती इतकी लहान आहेत सगळी, ती ॲक्च्युली खूप लहान आहेत, म्हणजे साडेतीन, चार, पाच, सात, आठ, नऊ, that's the maximum age group. त्याच्यामुळे त्यांच्यावर मी इथून व्हॅनिटीत जातच नाही. कट झाला की मी त्या सोफ्यावरती असते आणि ते माझ्या अंगावर असतात. त्यामुळे आज शूटिंगच्या वेळेला तुम्हाला ते कळेल. पण इनोसन्स आहे, गोड आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप हुशार आहेत. म्हणजे आगाऊपणा आणि <laughs> हुशारपणा याच्यात फरक असतो. ती सगळी मुलं खूप, हे बघ, मला असं वाटतं की मस्तीखोर नसली तर मग ती मुलं नाहीत. त्याच्यामुळे मस्ती आहे, दंगा चालू असतो, पण त्रास नाही देत. आई वडिलांना एकदाही तिथनं उठून इथे ये, ए गप्प बसा रे, काय चाललंय वगैरे असं काहीही या सेटवरती होत नाही. अमृता आणि संकर्षणचं मध्ये मध्ये असं कॉमेंट असते की मी एक जवळजवळ अंगणवाडी शिक्षिका झाले आणि मी ए बसा रे, कुठे जायचं आहे, सूला जायचं आहे का, थांबे ह्याला सूला घेऊन जा वगैरे, असं माझं पूर्ण वेळ चालू असतं. सो अँकरिंगची तर एक जबाबदारी आहेच ऑब्व्हियसली, कारण का मुलं आहेत आणि तो सगळा अमृता, संकर्षण, आमची सगळ्यांची एक टीम आहे, त्याच्यामुळे ती एक जबाबदारी आहे. पण एव्हरी वीक आता असं होतं की आता चला मजा, म्हणजे मी त्या ह्यानीच येते की मुलं भेटणार, मजा येणार आणि आमची काय धमाल मस्ती चालू असते. पण पण जबाबदारी आहे, कारण का जसं तू म्हणालीस तसं असा पहिला पहिला रियालिटी शो आहे लहान मुलांचा, त्याच्यामुळे येस, आता अजून दोन तीनच शेड्यूल झालेत, पण आम्ही आहोत सगळेजण खूप एक्सायटेड असतात. रोज आल्यानंतर एक सगळे सेटवरती आल्यावर हा हू हल्ला गुल्ला असा सगळा होतो. सो I think की ही जी सेटवरची एनर्जी आहे ना दीपाली, ती सगळी ट्रान्सलेट होते आपण टेलिव्हिजनवरती ते बघताना सुद्धा, जे हवा येऊ देच्या बाबतीत सुद्धा व्हायचं. So I am just very happy की हे असं चालू आहे आता.
आत्ताच तू म्हणालीस तसं हवा येऊ द्याचं सेट हे एक वेगळी वाईब द्यायचं आणि माझ्या ह्याच सेटवर तू होतीस, हवा येऊ द्याचाही हाच सेट आहे, त्याच्यामुळे ह्या सेटची कंटिन्यू तुझं नातं एक वेगवेगळं जोडलं जात आहे. पण हवा येऊ द्यानंतर श्रेया काय करणार असा प्रश्न खरं तर बऱ्याच जणांनी तुला विचारला पण असेल आणि आता drama juniors तर आलंच आहे, पण कुठेतरी ते म्हणतात ना की एक लकी चार्म लागतो, हा सेट तुझ्यासाठी फार लकी ठरतो असं तुला वाटत नाही?
खूपच. मला असं वाटतं, खरं मी सांगू का, तर झी मराठी वाहिनी म्हणून माझ्यासाठी खूप लकी आहे. कारण का जे जे आम्ही केलं, एक नवीन प्रयत्न म्हणून सुद्धा हवा येऊ द्या जेव्हा आलं तोही एक नवीन प्रयत्न होता. drama juniors सुद्धा एक नवीन प्रयत्न आहे. त्याच्या मधल्या काळामध्ये मी खूप वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये अँकरिंगसुद्धा केलं, अवॉर्ड फंक्शन्समध्ये केलं. सो I think की जिथे जिथे झी मराठी परिवाराचं नाव जोडलं जातं, म्हणून मी आता एक इंस्टाग्रामवरती पोस्टसुद्धा केली होती. मला असं वाटलं की माझी आणि झी मराठीची सुद्धा जी टीम आहे ना ती खूप लकी आहे आणि प्रेक्षकांनी सतत त्याला एक पॉझिटिव्ह हे देऊन अम, त्या सगळ्या अ, प्रयत्नांना यश मिळालेलं आहे. सो मला असं वाटतं की हवा येऊ द्या अ, दहा वर्ष चाललं आणि ह्या वास्तूमध्ये अनेक वर्ष ते होतं, तर इथली वाईब माझ्यामध्ये येतेच. शिवाय आमची सगळी टेक्निकल टीम सेम आहे, त्याच्यामुळे एक अ, ते का नवीन लोकांमध्ये कामाचं दडपण नाही आहे. हवा येऊ द्याच्या शेवटच्या एपिसोडला अमृता माझ्यासाठी एक स्पेशल ॲक्ट करायला आली होती आणि अ, अ, म्हणजे ती मैत्रीण होतीच, पण ते केल्याने कसं झालं की कामामध्ये सुद्धा आम्ही एकत्र आलो. संकर्षण आणि माझी सुरुवात फुवाई फूमधनं झाली होती, त्याच्यामुळे ते एक कनेक्शन आहे. सो असं वेगवेगळ्या जुन्या नवीन कनेक्शन्सनी मिळून अ, हे एक सगळी ही भट्टी तयार झाली आहे. सो I म्हणजे मला काय, म्हणजे मी खूप खुशच आहे. माझ्या चेहऱ्यावरनं तुला दिसत असेल, व्हेरी व्हेरी. आणि तू म्हणालीस तसं की मार्चपासून आत्तापर्यंत एक तीन महिन्याचा गॅप गेला आणि जेव्हा जेव्हा म्हणजे रेस्टॉरंटवरती पण सुद्धा जेव्हा मला सगळे लोकं भेटतात तेव्हा ते म्हणाले की आता आम्ही तुला टी व्हीवर मिस करतोय. So I think it's a it's a huge compliment की कोणाच्या तरी घरातल्या टी व्ही सेटवरती आपण रोज दिसत नाही आहोत आणि ते आपल्याला येऊन सांगतात की आम्ही तुला मिस करतोय. सो I think ह्याच्यापेक्षा काहीतरी फ्रेश आणि नवीन होऊच शकलं नसतं की मी एका वेगळ्या भूमिकेत आणि त्याच वाहिनीवरती पुन्हा. So yeah, super excited.
अ, श्रेया, मला आठवतंय मदर्स डेचा जेव्हा आपला interview झाला होता त्याच्यात तू मला आवर्जून लहानपणीचे किस्से सांगितलेले आहेत, आईंनी भरपूर छान किस्से सांगितलेले आहेत. सो कुठेतरी त्या मुलांना बघितल्यानंतर तुला तुझं बालपण आठवतंय का? कारण अभ्यासाव्यतिरिक्त तू एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज खूप जास्त केल्या.
ॲब्सल्युटली. म्हणजे तेव्हा एवढंच झालं की अशा पद्धतीचे शो नव्हते, नाहीतर मीच आठ वर्षाची असल्यापासून पहिल्यांदा स्टेजवर पाऊल ठेवलं. मग त्याच्यानंतर पंधरा सोळा वर्षाची होते तेव्हा झी मराठीवरचीच अ, पहिली मालिका केली. तेच मी सांगितलं की म्हणजे माझी दहावी जस्ट संपली आणि झी मराठीची पहिली मालिका मी दोन हजार तीन साली केली. सो आता ह्याच्यावरनं माझं वयही तुम्हाला कळेल. पण <laughs> पण एनिवे, सो खूप वर्ष झाली आहेत, एकवीस वर्ष झाली आहेत की मी या वाहिनीशी जोडली गेलेली आहे आणि ह्यांना बघून ना मला इतकं सतत नॉस्टॅल्जिया होतो की लिटरली मी अशीच आई माझ्याबरोबर यायची, अशीच तयारी करून घ्यायची. आणि अर्थात ही मुलं फार हुशार आहेत, खूप हुशार आहेत. म्हणजे इतकं पाठांतर, स्पॉन्टेनिटी आणि आणि हे सगळं काय की टेन्शन घेऊन आता माझा परफॉर्मन्स वगैरे नाही, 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 ते परफॉर्मन्सच्या आधी अनाऊन्समेंट होईपर्यंत त्यांचं एक काहीतरी मला चॉकलेट दे, माझं हिनी काहीतरी खेचलं वगैरे ह्या लेवलमध्ये असतात. आणि the moment ते ॲक्शन म्हणतात ते स्विच होतात इमिजिएटली, which is great. त्याच्यामुळे मला सतत त्यांना बघून तो एक नॉस्टॅल्जिया होत राहतो, आठवणी येत राहतात की आपण पण असेच होतो, आपण पण असे. तर ती ती सुद्धा एक लिंक आहे. तर या I think
आणि माझ्या मते हा लुक तुझा खूप खास आहे श्रेया, कारण अँकरिंगचे जेवढे काही आम्ही तुझे लुक बघतोय प्रत्येक लुकमध्ये काहीतरी खास आहे, कधी ट्रेडिशनल आहे, कधी इंडो वेस्टर्न आहे. सो लुकबद्दल काय सांगशील? दरवेळेला असे वेगवेगळे एक्सपेरिमेंट होणार आहेत तुझ्या लुकवर?
हो, ॲब्सल्युटली. कारण का मुलं जी आहेत ती अवली आहेत, त्याच्यामुळे प्रत्येक वेळेला ते काहीतरी भन्नाटच करतात. म्हणजे आज झाशीची राणी बनली आहे तर उद्या ती काहीतरी ब्लॉगर बनून आली आहे. आज कोणतरी शिवाजी महाराजांच्या भूमिकेत आहे तर उद्या तो रॅपर बनलाय. सो म्हणजे असं काहीच कॉन्स्टंट नाही आहे. सो आम्ही सुद्धा असं ठरवलं की जी वाईब, जी एनर्जी ह्या मुलांची आहे ती सेम अँकर कॉस्ट्युम्स किंवा इवन जजेस, तर तो सगळा फील जो आहे तो कलरफुल, छान, नाईस. आज तुम्ही हे बघताय कारण का आज आम्ही खूप स्पेशल एपिसोड शूट करतोय जो आषाढी एकादशी निमित्त टेलिकास्ट होणार आहे. त्याच्यामुळे आज आम्ही जरा सगळे छान इंडियन गजरे, नथ वगैरे असे आहोत. पण अदरवाईज तो सगळा फील तसाच आहे की यंग आहे, फ्रेश आहे, लहान मुलं आहेत. सो आणि बघताना इन्क्लुझिव्हली सगळ्या एज ग्रुपच्या ऑडियन्सला ते रिलेटेबल झालं पाहिजे, छान वाटलं पाहिजे. सो त्याच पद्धतीने हे सगळं डिझाईन केलं गेलं आहे.
मगाशी तू उल्लेख केला संकर्षणचा, कारण फू बाय फूमध्ये तुम्हा दोघांची जोडी एकत्र होती हे मला आठवत आहे. सो ते बॉन्डिंग कसं आहे? आता तो जज म्हणून बसलाय, पण तरीही ते डिस्कशन म्हणतं ना की कॅमेरा ऑफ झाल्यावर एक वेगळं डिस्कशन असतं मित्र-मैत्रीण म्हणून. सो तसं काही डिस्कशन तुझ्यामध्ये आणि संकर्षणमध्ये होतं का? आणि तुम्हाला त्या स्टेजवरच्या त्या गोष्टी आठवतात का, की आपण जरी फू बाय फूमध्ये मोठे असताना जरी असलो तरी ते असतं ना की लहान मुलांमध्ये एवढी मॅच्युरिटी ऑलरेडी आलेली आहे.
फू बाई फूच्या वेळेला संकर्षणमध्ये जितका नर्वसनेस होता, कारण का त्याच्या आधी मी एक सीझन केला होता, सो मी जरा सेटल झाले होते. <laughs> आणि नंतर संकर्षण जेव्हा पहिल्या सीझनला आला तर तो इतका घाबरलेला होता की आमच्याकडे जनरल असिस्टंट डिरेक्टर्सनी नॉक जरी केला ना दरवाजा, तरी तो असं म्हणायचा, माझं वर्क होत नाहीये का? म्हणजे एक असं एक पालुपद लावलं होतं, एक ठरवलं होतं की माझं वर्क होत नाहीये. म्हणजे ज्यांचं वर्क होत नसायचं त्यांचं एलिमिनेशन किंवा असं काहीतरी पुढच्या आठवड्यात. तर तो इतका घाबरलेला असायचा की तो दर आठवड्याला एक नॉक करून माझं वर्क होत नाही. मी म्हटलं अगं तुझं काय आहे, ते काहीतरी सांगायला आलेलं आहे. तर इतका घाबरलेला संकर्षण. पण तेव्हाही मला आठवतंय की आमची स्क्रिप्ट संकर्षण लिहायचा आमच्या जोडीसाठीचे, त्याच्यामुळे ती खूप त्याची बाजू तेव्हाच मला माहिती होती की रायटर म्हणून तो खूप अमेझिंग आहे. आणि आता तर आपण बघतोच आहोत की सगळी हाऊसफुल शोज सगळ्या थिएटरमध्ये त्याचे गाजतायत. सो आपण असं म्हणू ना की त्या गप्पा होण्यापेक्षा दीपाली न बोलता आम्ही तो प्रवास एकमेकांचा बघितला तिथपासूनचा, which is great. I think की एक ते सर्कल, वर्तुळ पूर्ण होणं जे असतं ना, ते वर्तुळ I think पूर्ण झालंय ह्या शोमध्ये.
बरं, श्रेयाला अँकरिंग हा एक तिचा पार्ट झाला, पण श्रेयाला जर कुठल्या शोसाठी जज म्हणून बसायचं असेल तर तो शो श्रेयाला कुठला जज करायला आवडेल?
मी खरं सांगू का तुला, तर अ, मला त्या खुर्चीमध्ये बसायचं एक वेगळ्या पद्धतीचं दडपण जाणवेल असं मला वाटतं. त्याच्यामुळे हा तू मला प्रश्न विचारलास ह्याचा तर खरं मी विचार केला नाहीच आहे. इनफॅक्ट ह्या शोमध्ये पण तशी जर संधी आली असती तर मी कदाचित ते केलं नसतं, is what I feel. मला अजून असं वाटतं की मीच शिकतेय, त्याच्यामुळे कोणाला तरी सांगणं, अर्थात आपला अनुभव मुलांपेक्षा जास्त आहे डेफिनेटली, कारण का आपलं वय मोठं आहे, काम जास्ती केलंय, तरीसुद्धा मला असं वाटतं की अजून तरी मी त्या गोष्टीसाठी तयार नाही आहे. So I don't know. Singing शोमध्ये तर डेफिनेटली तुम्हाला नाहीच बघणार, आणि डान्स शोमध्ये ठीक आहे म्हणजे असं, पण बाकी I don't know ॲक्टिंगमध्ये वगैरे अजून मी कोणाला सांगण्या इतपत मीच स्वतः तयार झाले असं मला वाटत नाही, कारण रोज मी पण काहीतरी नवीन शिकतेय.
बरं, आता म्हणालीस तसं की भरपूर मुलं आहेत, भरपूर मुलांचं तुला ते अंगणवाडीसारखं करावं लागतं, पण कुठल्या मुलांकडनं आत्तापर्यंत तुझे फार कमी एपिसोड शूट झाले असतील तरीही प्रत्येकाकडनं काहीतरी घेण्यासारखं असतं. काय वाटतं तुला आत- आजकालच्या मुलांचं इंटेलिजन्स बघून की ही गोष्ट त्यावेळेला आपल्यामध्ये असती तर कदाचित आज आपण वेगळ्या ह्याच्यावर असतो किंवा ती गोष्ट त्यावेळी असायला हवी होती, अशी कुठली गोष्ट खंत वगैरे जाणवते का?
नाही, ह्या मुलांना बघून मला एक जाणवतं की अ, ह्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात एक्सपोजर आहे in terms of learning. Online सुद्धा, म्हणजे आता जेव्हा मी ऑडिशन घेत होतो, तुला बिलीव्ह होणार नाही, सगळ्यांना मी, हे तू कुठून शिकलास, हे तू कुठून शिकलीस, तर ते म्हणायचे आम्ही ऑनलाईन बघितलं, आम्ही त्याच्यातला तो सीन काढला, मग तो बघितला, मग इथला हा मोनोलॉग काढला, तो बघितला. तर ते एक्सपोजर आणि तो डेटा इतका आहे आपल्याकडे आत्ता, जे तेव्हा नव्हतं. तेव्हा असंच होतं की कुठले तरी दिग्दर्शक, मग त्यांच्याकडे जाऊन आधी बालनाटकात काम करायचं, मग तिथून शिकायचं. हे हा सगळा एक्सपोजर नव्हतं. हे सगळं एक्सपोजर नसल्यामुळे ती एक खंत मला वाटते. Or rather I don't know, ती ही स्कूलच कम्प्लिटली वेगळी आहे. म्हणजे ही मुलं आता घडतील ती खूप वेगळ्या पद्धतीने घडतील. आम्ही जे घडलो आमचं स्कूलिंग वेगळं झालं, त्याच्यामुळे खंत म्हणणार नाही, पण हो तसं जर असतं तर कदाचित आज मी आणखीन काहीतरी वेगळं करत असते किंवा वेगळ्या वेगळ्या कुठल्या तरी ह्याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीचं काम करत असते. पण नो रिग्रेट्स. मला वाटतं की प्रत्येकाच्या वाट्याचं प्रत्येकाला मिळतं आणि ही मुलं तर म्हणजे I think हा सीझन ह्या मुलांमुळे गाजणार आहे. म्हणजे आम्हाला सगळे विचारतात की कसं चाललंय, कसं वाटतंय, तर मी म्हटलं की आमच्या शोचा यू एस पी आमची मुलं आहेत. म्हणजे मी, अमृता आणि संकर्षण आहोतच. आम्हाला तर प्रेक्षकांनी इतकं प्रेम दिलंय भरभरून, म्हणूनच आज इकडे आहोत. पण ही मुलं, this is the next thing. इथून पुढे सिनेमांमध्ये, मालिकांमध्ये, मग पुढचे अँकर्स, सिंगर्स हे सगळे इथनं निघणार आहेत असं मला वाटतंय.
अ, श्रेया, एक तर रियालिटी शोज बरंच काही काही देणं लागतात प्रेक्षकांना, त्याच्यामुळे बरंच काही काही गोष्टी शिकायला मिळतात. पण रियालिटी शोजकडे प्रेक्षकांचा बघण्याचा दृष्टिकोन काही अंशी थोडासा वेगळा पण आहे. काहींचं म्हणणं असतं की स्क्रिप्टेड असतात, ठरवलेले असतात. तू रियालिटी शोकडे कसं बघतेस आणि तुमचा हा शो त्या बाबतीत कसा आहे? म्हणजे स- अ, म्हणतात की ठरवलेलं असतं, लहान मुलं आहेत, काही गोष्टी आधी करून ठेवलेल्या असतात का, असा प्रश्न प्रेक्षकांना पडतो.
कसं होतं, जेव्हा आपण रियालिटी म्हणतो तेव्हा प्रेक्षक पण अशी अपेक्षा करतात की ह्याच्यात सगळं रिअल दिसलं पाहिजे. पण तसं न होता त्याची उलटी बाजू असते आणि ती म्हणजे की काही गोष्टी बऱ्याचदा स्क्रिप्टिंग करून, अर्थात ती त्या शोची गरज असते, त्या फॉर्मॅटची गरज असते म्हणून केलं जातं. आपल्या शोमध्ये हा वेगळेपणा आहे की आपण कॅमेरे बंदच करत नाही. ही जी मुलं आहेत ना, तू आपल्या एपिसोडमध्ये जर बघितलंस तर माझ्या अँकरिंगच्या लिंक्समध्ये ती मध्ये मध्ये वावरत असतात, ज्याच्यात कट होत नाही. रादर अमृता संकर्षण कट झाला, ॲक्ट झालं की अमृता संकर्षणचे कॅमेरे पण ऑन असतात, की ॲक्च्युअलमध्ये जे आहे, जे आपण बोलतोय की असं एखादा ॲक्ट झाल्यावर असं होतं, अरे काय केलं यार हिनी वगैरे, हे ॲक्च्युली जजनी असं बोलणं अपेक्षित नसतं, पण आमच्याकडे ते सगळं सुरू राहतं. मी तिथे बसलेले असताना ते कॅमेरे सुरू असतात. सो आम्ही ठरवलं होतं की ह्या मुलांना कशातच बांधून ठेवायचं नाही, कारण दीपाली ती खरोखर खूप लहान आहेत आणि आता जर त्यांच्यावर तसे संस्कार झाले की हे सगळं मेडअप आहे, स्क्रिप्टेड आहे, अच्छा हे खोटं खोटं करायला लावतात, तर मग आपण एक म्हणजे त्या पिढीवरती चुकीचे संस्कार होणार आहेत. त्याच्यामुळे आपण ते करत नाही आहोत. अर्थात ॲक्टच्या बाबतीत त्यांची रिहर्सल घेतली जाते व्यवस्थित. आपले ग्रूमर्स आहेत, आपली टीम आहे लेखकांची, डिरेक्टर्सची, प्लस त्यांचे आई वडील आहेत जे सगळं नंतरचा त्यांचा भाग जो आहे रिहर्सलचा करून घेतात. सो तो एक फॉर्मॅट त्यांना कळला आहे की हे आपल्याला करायचं आहे आणि मग इथे आल्यावर आपल्याला मजा करायची आहे, कारण इथे आपल्याला कोणीच काही सांगत नाही काही करायला. सो आणि तुला सांगते गंमत म्हणून, एखादी गोष्ट जर त्यांना सांगितली जरी असेल ना की हे बोलायचं आहे, तर ते ती चुकीच्या ठिकाणी बोलतात. ते इत you know की ते इतकं स्क्रिप्टेड नाही आहे की श्रेयाताईंनी असं विचारलं की तू असं बोलशील, हां असं म्हटल्यावरती ते एका चु- वेगळ्या प्रश्नावरती वेगळं उत्तर देतात. तर ते इतके इनोसंट आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर आपण काय स्क्रिप्टिंग करणार. त्याच्यामुळे हे काय, अ, मला असं वाटतं की बऱ्याच रियालिटी शोमध्ये आपण असं बघतो की एक बॅकग्राऊंडमधनं जी मुलं येतात त्याच्यावरती खूप फोकस केला जातो की you know परिस्थिती घरातली तशी नसते आणि मग मुंबईपर्यंतचा त्यांचा प्रवास. So see I am saying की जेन्युइनली जेव्हा हे होतं तेव्हा ते दाखवलंच पाहिजे, कारण का तो स्ट्रगल खूप मोठा आहे. आपल्याकडे सुद्धा तशी मुलं आहेत. इन ऑडिशन राऊंडमध्ये आपण जर बघितलं असेल की ते खूप कष्ट घेऊन ह्या प्लॅटफॉर्मपर्यंत पोहोचले, पण we kept it to that. त्याच्यानंतर दर एपिसोडला नाही का एक त्याचा आपण खूप अ, आपण म्हणतो मार्केटिंग करतो, तर ते आपल्याला करायचं नाही. आपल्याला जी सत्य परिस्थिती आहे ती आपल्याला लोकांना दाखवायची की अशी सुद्धा मुलं आपल्याकडे आलेली आहेत अँड that's about it. कारण का ते स्वतःच ते विसरून गेलेले आहेत, तर आपण त्याचं भांडवल करण्यामध्ये पॉईंट नाही.
छान वाटलं गप्पा मारून श्रेया तुझ्याशी आणि माझ्या मते ही नवीन जबाबदारी आहे तुझ्यासाठी, तरीही तू लहानपणापासून स्टेज शो करत आलीस, त्याच्यामुळे तुला ते तेवढा वावरही खूप सहज होत असेल असं मला वाटतं. Thank you so much पुन्हा एकदा आणि ऑल the very best.
Thank you Deepali, thank you so much.
खूप छान करशीलच तू अशी आशा आहे आम्हाला.
आणि तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की आमचा नवीन प्रयत्न आहे, अ, झी मराठी, मी, अमृता संकर्षण आणि ही सगळी आमची सोळा धडाकेबाज ज्युनियर्सची जी गँग आहे ती तुम्हाला भेटायला आलेली आहे. तुमचं प्रेम आत्तापर्यंत जसं दिले तसंच देत राहा. कार्यक्रम बघा, जे आवडेल ते सांगा, नाही आवडेल ते सुद्धा सांगा. शनिवार रविवारी रात्री नऊ वाजता झी मराठीवर. Thank you.